मुलं इंस्टाग्रामवर जीवे मारण्याची धमकी आली.
आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली होती.
हो, मृत्युंजयला पत्र, त्याला तर पत्र झालेलं आहे.
त्याचं झालं नाही कुठे काही?
हा,
कुठे झालं नाही.
माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडाचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
नाही, त्याची चौकशी वगैरे.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायच्या प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलिसांकडून? काहीच झाली नाही.
मग तुमचं हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखाबंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला, निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत मी.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला की कितीचा गेला म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे त्याला किती गेली.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, 50 लाख कधी पकडले हे 50,000 दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामीपणे करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.
संजय गायकवाड एक आणखी एक वक्तव्य केलं तुमच्या खात्याशी संबंधित जे पोलीस आहेत ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही.
जे लोक व्हिसा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत त्यांची सगळी माहिती ही राज्य सरकारकडे उपलब्ध आहे.
पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं, पोलिसांनी नोकरी सोडून दिली पाहिजे, राज्य सुद्धा सारखं सरळ होईल.
त्यांचं आयडेंटिफिकेशन झालेलं आहे, त्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत आणि त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या की असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
ते सगळे परत जात आहेत. कोणी जर अवैधरित्या आला असेल तर त्यालाही शोधण्याची प्रक्रिया आपली निरंतर चालू असते. पण साधारणपणे ज्या प्रमाणात अवैध बांगलादेशी आपल्याला सापडतात त्या प्रमाणात अवैध पाकिस्तानी हे सापडत नाहीत. त्याच्यामुळे आता पहिला जोर हा आपला जे लोक या ठिकाणी व्हिसा घेऊन आलेले आहेत त्यांना सगळ्यांना 48 तासात बाहेर काढायचं आहे. त्याच्यावर पोलीस नीट काम करतायत.
सर, एक बरेच इश्यूज सुद्धा येत आहेत त्याच्यामध्ये. काही हॉस्पिटलायझेशनसाठी आलेल्या फॅमिलीज आहेत मेडिकेशनसाठी. एक फॅमिली आहे ज्यांची दोन मुलं हार्ट डिसीजने त्रस्त आहेत, तर त्यांनी फार रिक्वेस्ट केली आहे स्टेटला. आता पॉलिसीचा विषय आहे, पण अशा केसेसमध्ये गव्हर्नमेंट काही कन्सर्न ठेवणार आहे?
बघा असं आहे की या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारचा नाही, तो केंद्र सरकारचा अधिकार आहे. पण त्याचवेळी जसं इथे आपण अशा प्रकारे सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आहे, तसंच पाकिस्तानात देखील त्यांनी तेच केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, मानवतेच्या दृष्टिकोनातनं कोणाच्याबद्दल काय सिंपती असेल ती असतेच आपली, पण शेवटी जेव्हा देशाच्या सुरक्षिततेचा आणि देशाच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळी काही कडक निर्णय देखील घ्यावे लागतात. खरं म्हणजे पाकिस्तानच्या सरकारला हे समजलं पाहिजे की त्यांची निर्भरता भारतावर आहे आणि ज्या प्रकारे आतंकवादाला ते समर्थन देतात, मानवतेचा एक प्रकारे जे ते खून करतात, मला असं वाटतं आज जगातला कुठलाही देश पाकिस्तानसोबत उघडपणे उभा राहू शकत नाही, ही पाकिस्तानची परिस्थिती आहे.
सर, पाकिस्तानच्या मंत्र्यांनी पंतप्रधानांना शिवीगाळ केली. ते उघडपणे धमकी देतात की आमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे.
खायला पैसे नाही, कशाचा न्यूक्लिअर बॉम्ब सांगतात? खायला पैसे नाही त्यांच्याकडे, भुके मरून राहिले लोक, काय त्यांची अवस्था आहे, न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहिले.
सर, बावनकुळे साहेब असं म्हटलेत की तुम्ही 2040 पर्यंत मुख्यमंत्री राहाल इथून पुढे, शुभेच्छा दिल्यात तुम्हाला.
बावनकुळे साहेबांच्या जर बस चालला तर ते 100 वर्ष मला ठेवतील, पण त्या त्यांच्या त्या
रामदास कदम साहेब म्हटले त्याच्यावर 2080 पर्यंत राहू देत, आमच्या शुभेच्छा आहेत.
पण त्यांच्या शुभेच्छा यातला फक्त मतितार्थ आपण समजून घ्या की या शुभेच्छा आहेत, माझ्या चांगल्याकरताच्या शुभेच्छा आहेत. बाकी राजकारणामध्ये रोल बदलत असतात, ते बदललेही पाहिजेत, कोणी फार दीर्घकाळ राहत नाही. त्याच्यामुळे जेव्हा माझा रोल बदलायचा तेव्हा तो बदलेल.
सर, संजय गायकवाड एक आणखी एक वक्तव्य केले तुमच्या खात्याशी संबंधित आहेत, पोलीस आहेत, ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही. पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं, पोलिसांनी हरामखोरी सोडून दिली पाहिजे, राज्य सुतासारखं सरळ होईल एका मिनिटात वगैरे.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
सर, पीडित आज तुम्ही पहलगाम हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्या दोन्ही गणबोटे आणि जगदाळे कुटुंबियांची भेट घेतली, काय बोलणं झालं तुमचं? फार काळ तुम्हाला तुमच्याकडेही शब्द नव्हते, कुणालनं तुम्हाला कपडे दाखवले रक्तानं माखलेले आणि अत्यंत हृदयद्रावक प्रसंग आहेत या दोन्ही कुटुंबांवर.
नाही, फार अतिशय भावूक अशा प्रकारचा हा प्रसंग होता. खरं म्हणजे सगळेच निशब्द होते आणि विशेषतः आसावरी जगदळे यांनी ज्या प्रकारे तिथलं वर्णन केलं, कारण त्या स्वतः त्या ठिकाणी होत्या, ते ऐकून अक्षरशः कोणाचंही मन हेलावून जाईल आणि कोणाचे रक्त पेटेल अशा प्रकारचं ते वर्णन त्या ठिकाणी होतं. खरं म्हणजे गणबोटे आणि जगदळे या परिवारासोबत जे काही झालंय ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा, जगदाळे कुटुंबियांनीच त्यांच्या मिसेस ज्या आहेत प्रगती जगदाळेंनी, त्यांनी फिनान्शियल अडचणींच्या संदर्भात सुद्धा सरकारकडे एक अपील केली आहे.
नाही, निश्चितपणे हे जे 6 परिवार आहेत यांना जी काही मदतीची आवश्यकता असेल राज्य सरकार ती करेल.
धर्म विचारून गोळ्या घातल्या अशा पद्धतीचं जे सांगितलं होतं, पीडित कुटुंबांनी सुद्धा खरं तर ते व्यथा मांडली. शरद पवार असं म्हणाले की यातली सत्यता माहिती नाही. प्रकाश आंबेडकर सुद्धा असं म्हणाले की याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक म्हणजे की धर्म विचारून गोळ्या घातल्या होय म्हणतात आणि एक जण म्हणतात की धर्म विचारून गोळ्या घातल्या का तर नाही.
बघा, कोण काय म्हणालं याच्या वादात मला पडायचं नाही, ही वाद करण्याची वेळही नाही. जे काही पीडित आहेत त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, त्यांनी जे बघितलं आहे मांडलेलं आहे. ज्यांना ते मान्य करायचं असेल ते मान्य करतील, ज्यांना डोळे उघडे ठेवूनही झोपेचं सोंग घ्यायचं असेल ते झोपेचं सोंग घेतील. मी दोघांची वक्तव्य ऐकलेली नाहीत, त्यामुळे दोघांवरही कमेंट करणार नाही.